मित्र हो, भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य असं आहे की गंगेच्या Godavari च्या प्रवाहासारखी ती अखंडितपणे प्रवाहित आहे. आलेल्या वेगवेगळ्या संकटाला तोंड देत तिच्या काठच्या माणसाची श्रद्धा ही कायम राहिल्याचं दिसतं. आणि त्याचं चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं की जिथं आपल्याला आज कुंभमेळा होतो, भारतामध्ये चार ठिकाणी कुंभमेळा होतो, दक्षिणेमध्ये फक्त त्र्यंबकेश्वर आणि नाशिकला होतो. तर त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी आहे, ज्या ब्रह्मगिरीवर Godavari चं अवतरण झालं आहे. पहिल्यांदी त्याच Godavari च्या म्हणजे ब्रह्मगिरीच्या एकशे एक प्रदक्षिणा करण्याचा आदेश गौतम ऋषीला दिल्याचं शिवपुराणात पाहायला मिळतं. गौतम ऋषींनी त्या प्रदक्षिणा केलेल्या आहेत. आणि ही परंपरा गौतम ऋषीचा काळ आपल्याला नक्की करता येणार नाही कदाचित. प्रत्यक्ष ब्रह्मपुराणाचा काळ पाचवं सहावं शतक मानलं जातं. गौतमी महात्म्याचा काळ आपण तितका जुना नेऊ शकतो. तर तेव्हापासून ही परंपरा आहे. आजही श्रावणातल्या प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी हजारोच्या शेकडे संख्येने लोक ब्रह्मगिरीची पायी प्रदक्षिणा करतात. मी पण काही प्रदक्षिणा केलेल्या आहेत. तर ही परंपरा केव्हापासूनची आहे असं ज्यावेळेस मला असं वाटलं त्यावेळेस पहिला पुरावा तर शिवपुराणामध्ये गौतमीचाच मिळतो. दुसरा पुरावा मिळतो की ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ त्यांचा सगळा परिवार प्रायश्चित्त घेण्याच्या दृष्टीने म्हणून ज्यावेळेस पैठणला गेला होता त्याच्यानंतर ते ब्रह्मगिरीवर आले. ब्रह्मगिरीला त्यांनी प्रदक्षिणा केली आणि ती प्रदक्षिणा करत असतानाच मग निवृत्तीनाथाला म्हणजे त्या गुहेत ते गेले, त्याला ज्ञान प्राप्त झाले. तो असा सगळा वेगळा भाग आहे. निवृत्तीनाथाची समाधी आपल्याला तिथं त्र्यंबकेश्वरला आत्ताही आहे. त्याच वेळेस साधारणपणे चक्रधर स्वामी तिथं आलेले आहेत, ते ब्रह्मगिरीवर गेलेले आहेत आणि तिथं आपल्या शिष्यांना ते गौतमाने जिथं शेती केली ते गौतमाचं भाताडं दाखवत आहेत. आणि जशी काऊचूची गोष्ट परंपरेने आपल्यापर्यंत येते तसे या गौतमाच्या शेतीची भाताड्याची कथासुद्धा आपल्याकडं परंपरेने लोक लोकस्मृतीतून सांगितली जाते. ह्याच्यानंतरचा अलीकडच्या काळातला म्हणजे मध्ययुगातला जो लिखित पुरावा आपल्याला मिळतो तो आहे हरसूलचे कुलकर्णी आहेत आणि ते संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे असताना त्यांना जबरदस्ती बाटवलं गेलेलं आहे. ते काही काळ एका अधिकाऱ्याच्या पदावर राहत आहेत, पण त्यांच्या मनात सारखी खंत आहे की आपण पुन्हा हिंदू धर्मात आलं पाहिजे आणि मग ते स्वतःला शुद्ध करून घ्यावं, पुन्हा हिंदू धर्मात यावं म्हणून त्याचा निर्णय करण्यासाठी म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे रायगडावर जाऊन राहत आहेत. साधारणपणे वर्षभर ते तिथं थांबलेले आहेत. प्रत्यक्ष राजांची भेट लवकर होत नाही. नंतर त्यांचे मदतनीस जे आहेत कलुषा कब्जी त्याला मदत करतो आणि मग ते राजांची त्यांची भेट होती, त्यांची खंत ते व्यक्त करतात आणि धर्मसिंधू आणि अनेक ग्रंथ वाह्या जातात आणि त्या ग्रंथातून त्यांना सांगतात की तुम्ही जा आणि तीनशे पासष्ट प्रदक्षिणा त्या ब्रह्मगिरीच्या करा आणि ते केल्याचं तिथल्या स्थानिक पंडिताकडून सर्टिफिकेट आणा, प्रमाणपत्र घेऊन या आणि अशा प्रकारे ते करतात. हा लिखित कागद उपलब्ध आहे. त्याच्यापूर्वी त्र्यंबकेश्वरच्या मंदिराला शंभर होनाचं दान छत्रपती शिवरायांनी दिलेलं आहे आणि त्याच्या मधल्या काळामध्ये नंतर म्हणजे सोळाशे ऐंशीच्या सुमारामध्ये ह्या मंदिराची नासधूस केली गेली नाशिकच्या ह्याच्या आणि ते पुन्हा पेशव्याने बांधलं. तर ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आधी गौतमाने केली, नंतर ज्ञानेश्वरांनी केली, चक्रधरांची त्या स्थानाला भेट दिली, नंतर छत्रपती शिवरायाच्या काळात त्या हरसुलच्या कुलकर्ण्यांनी स्वतःच्या शुद्धीसाठी प्रदक्षिणा केली. नंतर विंचूरकर नावाचे जे सरदार आहेत ते त्र्यंबकेश्वरला जात आहेत आणि त्यांनी सहा महिने दोन ब्राह्मण ठेवलेत दक्षिणा देऊन की तू Godavari ची प्रदक्षिणा कर. आणि नंतर मग आता आपण दर श्रावणामध्ये मोठ्या हौशीने लोक प्रदक्षिणा करतात. तर ही परंपरेचं सातत्य कुठं पाहायचं असेल तर आपल्याला ह्याच ठिकाणी पाहायला येतं. मुळात स्थानमहात्म्यामध्ये कथा अशी येते की बाबा ब्रह्मगिरी पर्वत जिथं निर्माण झाला म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकातून झालेला सह्याद्रीचा हा एक भाग आहे, पण त्यापूर्वी ती ब्रह्मदेवानी केलेल्या यज्ञाची पुण्यभूमी होती आणि त्या पुण्यभूमीवर ब्रह्मगिरीचं अवतरण झालं आहे. त्याची एक वेगळी कथा पाहायला मिळते की बाबा एकदा शिवाचं स्वरूप समजून घेण्यासाठी विष्णू आणि ब्रह्मदेव प्रयत्न करतायत. विष्णू खालचा भाग शोधायचा प्रयत्न करतो, ब्रह्मदेव वरचा भाग शोधायचा प्रयत्न करतो. ब्रह्मदेव मध्येच केतकीचं फूल घेऊन येतो आणि म्हणतो की मी वरपर्यंत गेलेलो आहे. ॲक्च्युअल त्याला प्रत्यक्षामध्ये यश आलेलं नसतं. मग ब्रह्म शिव प्रगट होतात आणि सांगतात की तू ब्रह्मदेव तू खोटं बोलतोस. आणि मग त्यावेळेस ते काही ज्या पद्धतीने शिव बोलतात त्याचा राग पुन्हा ब्रह्मदेवाला येतो आणि ब्रह्मदेव म्हणतो की तू पर्वत होऊन भूमीवर पडशील. आणि मग तो त्र्यंबकेश्वर या या स्वरूपामध्ये म्हणजे ब्रह्मगिरी या स्वरूपामध्ये तिथं थांबला, अशी एक स्थानिक कथा येते. आणि मग त्याचा पश्चाताप पुन्हा ब्रह्मदेवाला होतो आणि मग तो ब्रह्मदेव पण तिथे येतो, विष्णू पण येतो आणि मग हरिहर ब्रह्मदेव आणि त्या ब्रह्मदेवांनी केलेल्या क्षमा प्रार्थनेमुळं मग त्या पर्वताचं नाव त्र्यंबक आणि ब्रह्मगिरी असं धारण केलं. अशी ही एक कथा आपल्याला मार्मिकपणे पाहायला मिळते आणि परंपरेचं सातत्य तिथं पाहायला मिळतं.